देशाच्या विकासात प्रत्यक्ष सहभाग घेण्याची संधी म्हणजे मतदान. याचकरिता मतदारांसाठी हेल्पलाईन उपलब्ध करून दिली आहे अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ यांनी. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मतदार यादीमधील आपले नाव शोधण्यासाठी व आपले मतदान केंद्र जाणून घेण्यासाठी 7058610586 या हेल्पलाईन क्रमांकावर कॉल करा. संपर्काची वेळ सकाळी 8 ते रात्री 8पर्यंत. अष्टविनायक शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ मतदारांसाठी हेल्पलाईन उपलब्ध.
हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव बघतोय. लोकसभेची निवडणूक ही नक्कीच देशाच्या भविष्याची, विकासाची आणि एका दिशादर्शक म्हणून आम्ही बघतो की पुढच्या 5 वर्षात देशाने या पूर्ण विकासाच्या दृष्टीने काय जनतेच्या अपेक्षा आहेत आणि त्या दृष्टीने ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आणि आपण बघितलं तर गावागावात आज असा हा उत्साह साजरा होतो. उद्या जे होणारं मतदान आहे, माझी सगळ्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की हा लोकशाहीचा उत्सव आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, सर्वांनी आपलं मतदानाचा हक्क बजवा, सर्वांनी मतदान जरूर करा, कारण या देशाच्या विकासामध्ये आपला या एक मताच्या अधिकाराचा, योगदानाचा या देशाच्या विकासात भर पडतो. आणि म्हणून हा लोकशाहीचा उत्सव म्हणून मी एवढंच म्हणेल की मतदान अवश्य करा. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की थोड्या वेळाने जाऊ, नंतर जाऊ, असं न करता एकजुटीने सर्वांनी या भारताला समृद्ध करण्यासाठी उद्या मतदान अवश्य करा, ही नम्र विनंती करते. आणि देशाच्या विकासाला देशाचा एक संकल्प म्हणून पुढे घेऊन जायचं आहे, त्यामध्ये या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा.
महाविकास आघाडीकडून 32 ते 35 जागा मिळतील असा विश्वास व्यक्त केला जातोय महाराष्ट्रात.
बघा, जनतेने विकास बघितला आहे, जनता तुलना पण करते आहे, 60 वर्षामध्ये काय झालं आणि 10 वर्षामध्ये जे शक्य नाही ते शक्य झालं. अनेक असे ऐतिहासिक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झाले. मला असं वाटतं की आता ये पब्लिक सब जानती है, मानती है, आणि जनतेचा एकदा विश्वास या विकासावर आहे तर वेगळ्याने सांगायची गरज नाही. आम्ही एवढंच म्हणू की या देशाच्या सेवेसाठी समर्पित भाव, समर्पित सेवाभाव आणि त्या संकल्पाने आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी काम करतायत. आणि म्हणून प्रत्येक राज्याचा बघा एक उत्साह दिसतोय. या निवडणुकीमध्ये 400 पारचा नारा लावला जातोय, हा जनतेनेच लावलेला आहे आणि जनतेचा विश्वास हा विकासावर आहे. म्हणून आमची जी पण ही या निवडणुकीतली भूमिका आहे ती विकासाच्या दृष्टीनेच आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा 45+.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.